सिलेंडरच्या स्फोटाने मिरा रोड पुन्हा हादरला आहे. मिरा रोडच्या रामदेव पार्क या ठिकाणी केडिअम पार्क येथे सालासार अवतार ग्रुपच्या इमारतीचं बांधकाम सुरू असताना कामगारांना राहण्यासाठी जी जागा देण्यात आली होती त्या झोपडीमध्ये सिलेंडरचा स्फोट झाला. स्थानिकांच्या माहितीनुसार एकामागोमाग एक अशा 6 सिलेंडरचा स्फोट झाला. या आगीच्या भडक्यामध्ये 3 झोपड्या जळून खाक झाल्यात. आग विझवण्यासाठी घटनास्थळी अग्निशमन दलाचे 5 बंब हजर होते. तसेच सदर जागेच्या बाजूला लहान मुलांची शाळा आणि आजूबाजूला परिसरात रहिवासी राहत आहेत. सुदैवाने या ठिकाणी कोणतीही जीवितहानी झाली नाही. कामगारांचे काही सामान वाचवण्यामध्ये अग्निशमन दलाला यश आलं आहे.
सालासार बिल्डरच्या झोपड्या आहेत, म्हणजे कामगारांच्या झोपड्या आहेत. 2 बाउजर आणि 3 वॉटर टेंडर अशा म्हणून 5 गाड्या इथं आलेल्या आहेत. जवळजवळ म्हणजे आग लागली होती त्याच दरम्यान 5 सिलेंडरचं ब्लास्ट झालेले आहेत, परंतु त्याच्यात कुठलीही जीवितहानी नाही झाली. वित्तहानी झाली पण जीवितहानी नाही झाली. काही पैसे पण आपण त्या झोपड्यांच्यातून वाचवलेले आहेत, लोकांचे ते त्यांना परत दिलेले आहेत. अशा तऱ्हेने आम्ही कारवाई ही संपुष्टात आणलेली आहे.